आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकळला भ्रष्टाचार आहे काही लोकांना ईडी इडी लावता की ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती काही लोकांना मागे बीडी लावता की ती वडायचे झाले की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा पुतणा अजित पवार फुटला सूर्य झालं पाहण्यासाठी इकडं तैरेशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले ला आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरीबांना अर्थकारण मिळालं पाहिजे हे राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील की आता ही देवाला भेट सामान्य दिला भेटी गा नाही ती ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा वाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेट म्हणजे चालू आहे